हॅलो हाय, आपल्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मी चाललेले आहे आज कॅन्टीनमध्ये सामान आणण्यासाठी. रुद्रचे खायचे सगळं संपलं होतं ते आणण्यासाठी. बघा तर मग आम्ही निघालो कॅन्टीनमध्ये. आता पोचलो आम्ही कॅन्टीनमध्ये, घे लागलो आम्ही कॅन्टीनचे सामान. नंतर घरी आलो. रुद्र बघा कसा करतोय, कारण त्याला भूक लागली होती. त्याला ब्रेड नको होता, पण ड्रायफ्रूट्स लाडूच पाहिजे होता. मग ड्रायफ्रूट्स लाडू दिल्यावर कसा खातोय बघा. नंतर मग मी केला स्वयंपाक. स्वयंपाक वगैरे करू भाजी केली. नंतर भाकरी करणार होते, म्हणून भाकरीसाठी तवा वगैरे धुवून वगैरे घेतला. मग भाकरी करायला लागले. भाकरी भाकरी करण्यासाठी तीन भाकरी केल्या. नंतर मग भाकरी वगैरे केल्यानंतर मला काम होतं दुसरं, कपडे वगैरे काढायचे मिशनमधून, नंतर वाळत घालायचे. मग कपडे वगैरे वाळत घातले. स्वयंपाक करत होते तर फौजींचा कॉल आला. फौजी म्हणले की मी थोडं लेट नाही येणार आहे. तर दोन वाजता आली फौजी, कारण फौजी गेले होते एम एचमध्ये त्यांच्या पप्पांकडे. त्यांना बघण्यासाठी रोज जात्यात दुपारचं. मी पण जाते सायंकाळी दूध वगैरे घेऊन. नंतर झालं माझं स्वयंपाक हो झाला. किचन कट्टा वगैरे साफ करून घेतला. मग भांडी वगैरे घासून घेतली. नंतर मग मला आता धुणं वाळत घालायला जायचं होतं, तर मी कपडे काढत होते, ड्राय केले होते मिशनमध्ये. मग मी आले कपडे वगैरे वाळत घालून. मग आम्ही जेवण केलं दोघांनी, फौजीने आणि मी. मग नंतर कॅन्टीनचं सामान घेऊन आले होते. चार फुरटी मिक्स फुरटी, पाच मँगो फुरटी, नारळ पाण्याच्या पाच बॉटल, संतूर साबण, दत्तक्रांती, डेटॉल, फेअर अँड लवली, नेलपेंट आणि एक लिपस्टिक. नंतर आम्हाला जायचं होतं एम एचमध्ये. मी गेले मग हॉस्पिटलमध्ये सासऱ्यांकडे. मग सासऱ्यांना दूध वगैरे दे घेऊन गेले होते. दूध दूध दिलं त्यांना. बघा तर मग हॉस्पिटल किती मोठं आहे. एक एकटी जायला तर भीतीच वाटते हॉस्पिटलमध्ये, तरी पण रुद्रला ठेवून गेले होते. इथे एक मराठी ताई आहेत त्यांच्यापाशी. नंतर मी गेले एम एचमध्ये. नंतर दिलं सासऱ्यांना दूध. मग मॅडमला विचारलं कसे आहेत सासरे, ठीक आहेत का? हां बोलले ठीक आहेत, आता होईल दोन तीन दिवसामध्ये त्यांचा डिस्चार्ज. मी बोललो ठीक आहे मॅडम. मग नंतर मला जायचं होतं बड्डेला. मग मी घेतलं गिफ्ट. गिफ्ट तर छान छान होते पण भरपूर महाग होते. मग मी घेतले गिफ्ट. मी ते मी रेडी झाली, रुद्रला रेडी केलं. आता आम्ही चाललो होतो बड्डेला. बघा तर मग आलो बड्डेला. बड्डेमध्ये बड्डे सेलिब्रेशन करत होते. ही आहे आमची पडोशीन. ह्याचा होता बड्डे. बड्डे गर्ल बड्डे गर्ल बघा, बड्डे बॉय बघा कसा बघतो इकडे तिकडे. आज एक वर्ष झालं त्याला. नंतर त्यानं काटला केक. नंतर आम्ही बसलो. सगळ्यांचं मी शूटिंग करत होते चेहऱ्यांचं. मग नंतर तिनं घेऊन थोडा फोटोशूट वगैरे केला बड्डे बॉय संग. मग नंतर झाले आमचं गिफ्ट वगैरे दिले त्याला बाळाला. मग नंतर आम्ही खाल्लं थोडंसं नमकीन वगैरे, जिलबी वगैरे. मग मी आले घरी. मग थोडंसं पोट दुखत होतं म्हणून आणि के पहिले फौजींसाठी जेवण केलं. आता मी चालले झोपायला.